आज आंतरराष्ट्रीय डॉक्टर दिवस. बदलत्या काळानुसार डॉक्टर आणि पेशंटमधलं नातंही बदलत आहे. पूर्वी फॅमिली डॉक्टर हा कुटुंबाचा एक महत्त्वाचा घटक होता. काळानुसार मात्र ही संकल्पना नामशेष होऊन आता डॉक्टर आणि पेशंट यांचं नातं अधिकच व्यवहारी आणि व्यावसायिक होत चाललंय. या नात्याचं पर्यवसान कडवटपणामध्ये होत असल्याचंही अलीकडच्या काही घटनांवरून दिसतंय. या पार्श्वभूमीवरती संवाद साधण्यासाठी डॉक्टर महेश बेडेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आणि प्रथम आज आंतरराष्ट्रीय डॉक्टर दिवसासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
फॅमिली डॉक्टर ही जी एक संकल्पना होती ती आता हळूहळू लोप पावताना दिसते, आपण काय सांगाल?
खरं ते दुर्दैवी घटना आहे ती, कारण फॅमिली डॉक्टर म्हणजे मला आठवतं की तो एक घरातला एक भाग होता. म्हणजे डॉक्टर हा रुग्णाला ट्रीटमेंट देत होता, पण मला आठवतं माझ्या वडिलांकडे, माझ्या आजोबांकडे फॅमिली डॉक्टर म्हणून लोक खूप सल्ला घ्यायला यायची. म्हणजे सल्ला कसला, अगदी लग्न ठरवायला सुद्धा आमच्याकडे लोक येऊन माझ्या वडिलांना आणखीन माझ्या आजोबांना विचारायची. आणि एक विश्वासाचा दुवा होता की समाजामध्ये असा एक कोणीतरी माणूस आहे की त्यांना त्यांना आम्ही रिस्पेक्ट करतो, त्यांना आम्ही काही प्रश्न विचारू शकतो. म्हणजे एकतर ट्रीटमेंटच्या म्हणजे एक आजाराच्या ट्रीटमेंटच्या व्यतिरिक्त सुद्धा असे काही समाजामध्ये डॉक्टर होते की ज्यांच्याकडे लोक या नजरेने बघायचे, त्यांच्यावर विश्वास होता, आदर होता.
हम्म
आणि दुर्दैवाने ही संकल्पना कमी जगभरात होत गेली.
हम्म
हे खरं खरं सांगायचं तर हे समाजासाठी सुद्धा चांगलं नाही आणि डॉक्टरांसाठी सुद्धा चांगलं नाही. कारण एक समाधान होतं डॉक्टरांना ज्या वेळेला डॉक्टर पेशंटला सल्ला देतो आणि ज्या वेळेला डॉक्टरला असं वाटतं की पेशंट माझ्याकडे विश्वासाने आलेला आहे, ते एक जे समाधान आहे ते मला वाटतं त्या माझ्या म्हणजे मी डॉक्टर म्हणून सांगतो ते समाधान कशात आपण हे करू शकत नाही.
हम्म हम्म
म्हणून ती कमी होते, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे मला असं वाटतं.
आणि खरं तर डॉक्टर आणि पेशंट यांचं जे एक नातं होतं, विश्वासाचं नातं होतं, त्याच्यात आता कुठेतरी अविश्वास आलेला आहे आणि हे जगभरातच होताना दिसतंय, भारतातही आपल्याला होताना दिसतंय.
हो हो
नेमकी कारणं काय असावीत?
काय आहे, दुर्दैवाने जगभरामध्ये आम्ही असं बघतो की डॉक्टर आणि पेशंटमधलं जे नातं आहे, विश्वासाचं नातं आहे, ते अतिशय कमी होत गेलं. आणि आपल्याकडे तर आपण बघतोय की ह्याच्यामध्ये आता मारामाऱ्यासुद्धा व्हायला लागल्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सांगताना खूप वाईट वाटतं की गेल्या वर्षा दोन वर्षामध्ये पंचावन्न ते साठ ठिकाणी डॉक्टरांना मारहाण झालेली आहे. एक मागच्याच आठवड्यामध्ये डॉक्टरांचा संपसुद्धा झाला ह्याच्यासाठी. आता खरं सांगायचं तर संप करायला कुठल्याही डॉक्टरला बरं वाटत नाही. म्हणजे ज्या मुलांनी संप केला, महाराष्ट्राच्या मुलांनी, त्यांना अजिबात हे करताना बरं वाटलं नाही. किंवा प्रायव्हेट प्रॅक्टिशनरनी I M एने जो संप केला ते आम्हाला कोणालाही ते करायला बरं वाटलं नाही. कारण संप करणं हे चुकीचंच वाटेल, कोणी म्हणेल संप करणं बरोबर नाही, पण का वेळ आली ही संप करण्यासाठी, ह्याच्यासाठी सुद्धा मला वाटतं कारणमीमांसा झाली पाहिजे. कसं आहे, ज्या वेळेला माझ्याकडे ट्रीटमेंट घ्यायला कोणीही पेशंट येतो, एक तर डॉक्टर हा माणूसच असतो. एक समजून घेणं गरजेचं आहे की कुठल्याही डॉक्टरला आपल्या पेशंटला त्रास व्हावा असं अजिबात वाटत नसतं. आपल्याकडून प्रयत्न डॉक्टर करत असतात आणि यश येतं खूप वेळेला, काही वेळेला यश येत नाही. काय काही कटू गोष्टी डॉक्टरला दुर्दैवाने सांगायला लागतात की म्हणजे कोणाची डेथ झाली म्हणा किंवा कुठला काही कॅन्सर आहे म्हणा. आता ह्याच्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्या रिॲक्शन्स हल्ली इतक्या भयानक दिसतात आपल्याला की एकदम डॉक्टरांना मारहाण होते आणि असा डॉक्टर काम करू शकत नाही. म्हणजे मला असं वाटतं जर का सरकारी इस्पितळामध्ये आपल्याला डॉक्टरला काम करायला सिक्युरिटी द्यायला लागली तर ही दुर्दैवी गोष्ट आहे मला असं वाटतं. म्हणजे समाजाचं चित्र दिसतं याच्यावरून. डॉक्टरला जर का घाबरून काम करायला लागलं डॉक्टर तर हे डॉक्टरसाठीही चांगलं नाही आणि मला वाटतं रुग्णांसाठीही अतिशय चांगली गोष्ट नाही आहे. म्हणून डॉक्टर जेव्हा काम करतो किंवा डॉक्टरकडे जेव्हा आपण जातो, मला असं वाटतं की आपण डॉक्टरकडे एका श्रद्धेने जायला पाहिजे, अंधश्रद्धा नसावी. तुम्हाला असं वाटलं डॉक्टरांकडून तुम्हाला काय प्रश्न विचारेल, तुम्ही डॉक्टरांना प्रश्न विचारा, त्याची कारणमीमांसा करा, तुम्हाला जर काही पटत नसेल तर. पण कोणी जर का मारहाण करायला लागलं तर ती गोष्ट मला असं वाटतं ती उपयुक्त नाही आहे आणि हे असं चालणारच नाही. म्हणजे आपण डॉक्टर असं काम करूच शकणार नाही तसं मला वाटतं.
खरंय. पण एक नैतिकतेची एक चौकट होती या व्यवसायाला, ती कधीतरी ओलांडली गेली.
हो हो
आता आपण म्हैसाळमधलं प्रकरण बघितलं, अशा प्रकारची अनेक प्रकरणं झालेली आहेत.
हो हो
तेव्हा असं वाटतं की म्हणजे पैशासाठी कुठल्याही थराला जायला आता कोणी मागे पाहत नाही आणि डॉक्टर हे सुद्धा त्याला अपवाद नाही.
हो मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न अतिशय चांगला विचारलात की कसं आहे, एवढ्या मोठ्या समाजामध्ये काही वाईट डॉक्टर असतात आणि त्यांच्याकडून ही कृत्य होतात, ती निषेधार्थ आहेत. अतिशय जी डॉक्टर ही गोष्ट करत असतील त्यांना मला असं वाटतं त्या ज्या काही न्यायसंस्था आहे म्हणा किंवा पोलीस आहेत म्हणा, त्यांनी त्यांना सोडू नये. पण कसं असतं, एक डॉक्टर कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम करत असतो पण त्याच्यामुळे दहा डॉक्टर सफर होतात. कसं आहे, मला असं वाटतं समाजामध्ये ओव्हरऑल नैतिकता ही मूल्य जी घसरण झाली त्याच्यामध्ये डॉक्टर एक भाग आहेत आणि डॉक्टरांचा, मी डॉक्टर म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की मी माझ्या पेशंटमध्ये कसा विश्वास वाढवता येईल मला. ही जी तुम्ही म्हणताय की नैतिकदृष्ट्या जी घसरण डॉक्टरांमध्ये सुद्धा दिसते, म्हणजे एक नाटक होतं डॉक्टर तुम्ही सुद्धा, या नाटकाचं नावच त्याच्यामध्ये ह्याच्यात की डॉक्टरांवर एवढा डॉक्टरांवर विश्वास होता लोकांचा आणि तो कमी होत गेलाय. ह्याच्यात मला वाटतं पेशंटही आणि डॉक्टर या दोघांनी विचार करायला पाहिजे. पण मला असं वाटतं की नैतिकता जी समाजामध्ये घसरत चालली आहे आणि नुसतीच डॉक्टरांची नैतिकता घसरली नाही आहे, एक सगळ्याच समाजामधल्या बाकीच्या वकिलांची म्हणा, पत्रकारितेचे म्हणा, इव्हन गव्हर्नमेंट सर्व्हिसेसची म्हणा, ही जी घसरण झालेली आहे त्याच्यामध्ये डॉक्टर दुर्दैवाने आलेले आहेत. पण बहुतांश डॉक्टर मला असं त्याच्यामध्ये येत नाहीत. बहुतेक डॉक्टर मनापासून आपल्या रुग्णांसाठी चांगलं काम करत असतात. दुर्दैवाने काही जण काही काही म्हणतात ना, some wrong things happen in society, आणि त्याच्यामुळे सोसायटीला सुद्धा आणि बाकीच्या डॉक्टरांचं काम, बाकीच्या डॉक्टरांचं चांगलं झालेलं काम हे दिसत नाही. ज्या वेळेला डॉक्टराच्या हातून चांगले हजार रुग्ण बरे होतात, पण दुर्दैवाने एक रुग्ण जेव्हा दगावतो त्या एक रुग्णाबद्दल चर्चा होते. ज्यावेळेला हजार रुग्ण लिटरली जीवदान दिलेलं असतं डॉक्टरनी, डॉक्टर मनापासून आपलं काम करत असतो, त्याच्याकडे अनफॉर्च्युनेटली बघितलं जात नाही. किती डॉक्टर समाजसेवेच्या दृष्टीने काम करत असतात पण कोणी बोलत नाही.
हम्म
ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हैसाणाची तुम्ही उदाहरण घेतलं, अतिशय खेदजनक ती गोष्ट आहे. असे जे डॉक्टर करत काम करत असतील त्यांना न्यायव्यवस्थेने आणि पोलिसांनी नक्कीच सोडू नये असं मला वाटतं.
खरंय. मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेला त्यांचं काम करू द्या, ते हातात घेण्याचा प्रयत्न खरं कोणीच करता कामा नये. आणि आपण म्हणतात तसं डॉक्टरांनी सुद्धा एक थोडंसं एक, एक आत्मपरीक्षण केलं तर बदलत्या काळामध्ये हे चित्र थोडंसं बदलेल अशी आशा मला वाटतं या आजच्या दिवसापुरती तरी बाळगायला हरकत नाही.
हो,
आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.